आषाढी एकादशी आणि गुरुपौर्णिमा हे दोन्ही पवित्र दिवस एकाच वेळी आल्याने आध्यात्मिक वातावरणाला एक वेगळीच उंची मिळाली आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या आध्यात्मिक परंपरेचं एक महत्त्वाचं केंद्र असलेल्या एकवीरा मंदिर संस्थानमध्ये एक अनोखा संगम पाहायला मिळाला. गुरुपूजनाचा कार्यक्रम आणि त्यासोबतच एका विशेष साधना शिबिराचं आयोजन इथे करण्यात आलंय. आषाढी एकादशीच्या विठ्ठल नामाच्या गजरात आणि गुरुपौर्णिमेच्या गुरुवंदनाच्या भावनेत आज एकवीरा मंदिर संस्थान भक्तिरसात न्हावून निघालं होतं. गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः या श्लोकाच्या उद्घोषात संस्थानच्या वतीने गुरुपूजन कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. केवळ गुरुपूजनच नाही, तर या पवित्र पर्वावर आध्यात्मिक साधनेला प्रोत्साहन करण्याकरिता एक विशेष साधना शिबिर देखील आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरात अनेक साधकांनी सहभाग घेतला. गुरूंच्या सान्निध्यात त्यांच्या शिकवणीनुसार ध्यान आणि मंत्रोच्चार करून साधकांनी स्वतःला अधिक शांत आणि सकारात्मक अनुभवलंय. गुरुपौर्णिमा हा दिवस आपल्या जीवनातील गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो. ते गुरु केवळ आध्यात्मिकच नव्हे, तर आपल्याला ज्ञान देणारे, योग्य मार्ग दाखविणारे कोणीही असू शकतात. एकवीरा मंदिर संस्थानने या कार्यक्रमातून गुरु शिष्य परंपरेचं महत्त्व अधोरेखित केलंय, जिथे गुरूंच्या आशीर्वादाने साधकांना आत्मिक शांतीचा अनुभव घेता आला. या आयोजनामुळे भाविकांना एकाच वेळी आषाढी एकादशी आणि गुरुपौर्णिमेच्या दुहेरी पुण्यलाभाची संधी मिळाली.
लोकनाथ तीर्थ स्वामी महाराज ट्रस्ट नाशिकच्या वतीने शाखा amravatiतर्फे आणि एकविरा देवी संस्थान संयुक्त विद्यमाने आज गुरुपौर्णिमेनिमित्त कार्यक्रम सादर करण्यात येत आहे.
काय काय आज आयोजन आहे?
या कार्यक्रमामध्ये amravati आणि परिसरातील विदर्भातील साधकांची उपस्थिती राहणार आहे आणि यामध्ये साधन मेडिटेशन, ज्याला आपण मेडिटेशन म्हणतो, एक तासाचे साधन आणि त्यानंतर आरती, महाराजांचे प्रवचन होणार आहे इथे. सूर्यकांत राखे महाराज नाशिक इथून त्यांचे पदार्पण होत आहे. शक्तिपाताचार्य आहेत ते आणि सिद्धयोग हा मार्ग सिद्धयोगाचा आहे आणि आमचे सद्गुरू महाराज नारायण काका ढेकणे महाराज नाशिक.
गुरु आणि शिष्याचं काय महत्त्व आहे?
गुरु हा आपल्या संस्कृतीमध्ये गुरु हा सगळ्यात श्रेष्ठ मानला जातो. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरुचे स्थान सर्वात श्रेष्ठ आहे. त्यानंतर ईश्वर जरी आपली कोणती इच्छा पूर्ण करत नसेल, पण गुरु असल्याशिवाय आपल्याला तो मार्ग सापडत नाही आहे.
गुरुपौर्णिमेच्या या पवित्र दिवशी गुरूंची महती आणि साधना यांचा अद्भुत संगम एकवीरा मंदिर संस्थानात अनुभवायला मिळाला आहे. अशा प्रकारच्या आध्यात्मिक कार्यक्रमांमुळे आपल्या सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरा अधिक समृद्ध होतात. आजच्या दिवसाची हीच खरी शिकवण आहे की गुरूंच्या आशीर्वादाने आपण जीवनात योग्य मार्गक्रमण करू शकतो.